समता पतसंस्था कोपरगाव शाखा येवलातर्फे दिवाळी सणानिमित्त सभासदांना फराळाचे आयोजन येवला येथील समता पतसंस्थेचे दिवाळी सणानिमित्त पतसंस्थेचे सभासदांसाठी खास फराळाचे आयोजन करण्यात आले याप्रसंगी समता पतसंस्थेचे विविध योजना तसेच सोने तारण योजना ओम लोन योजना अशा विविध योजनेची माहिती फलक लावण्यात आले होते समता पतसंस्थेचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे यांच्या दूरदृष्टीच्या नेतृत्वाखाली समताची सतत प्रगती होत आहे पतसंस्थेने तंत्रज्ञानाचा वापर करून मोबाईल बँकिंग कोअर बँकिंग यूपीआय कागदविरहित बँकिंग ई डॉक्युमेंटेशन यासारख्या सेवा तसेच महिला ठेवीदारांसाठी विशेष व्याजदर ज्येष्ठ नागरिकांसाठी पेन्शन योजना शेतकऱ्यांसाठी कमी व्याजदरात कर्ज तरुणांसाठी विशेष ठेव योजना तसेच महिला बचत गटांना सतत पाठिंबा अशा अनेक उपक्रमाद्वारे समता समाजाप्रती आपले एक पाऊल पुढे टाकत आहे याप्रसंगी विविध क्षेत्रातील नामांकित प्रतिष्ठित नागरिक तसेच अधिकारी व पत्रकार यांचा पतसंस्थेतर्फे सत्कार करण्यात आला याप्रसंगी पतसंस्थेचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे यांनी प्रसारमाध्यमांना अधिक माहिती दिली प्रतिनिधी सचिन वखारे येवला समता नागरी सहकारी पतसंस्था तिचं मुख्य कार्यालय कोपराव आहे तिच्या येवला शाखेमध्ये आज दीपावलीनिमित्त सगळ्या ग्राहकांना हितचिंतकांना दीपावलीच्या फराळाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे या निमित्तानं ग्राहकांच्या हितचिंतकांच्या गाठीबिठी होतात फराळ एक निमित्त आहे आमचं काही फारसं महिन्यातून एखादि येणं होतं सगळे ग्राहक काही भेटू शकत नाही या निमित्ताने सगळ्या ग्राहकांना भेटता येतं की सगळ्या ग्राहकांना फराळ देता येतो सगळ्या ग्राहकांशी गप्पा मारता येतात ग्राहक आमचा कसा आहे हे समजून घेता येतं त्याचसाठी हा दिवाळीच्या का प्राणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आम्ही जरी कोपरावचे असलो तरी येवलेकरांनी आम्हाला खूप प्रेम दिलं येवला शाखेमध्ये आमच्या सत्तावन्न कोटी रुपयाच्या आहे आमचं वैशिष्ट्य एक आहे की सत्तावन्न कोटी रुपयापैकी अठ्ठेचाळीस कोटी रुपये हे फक्त सोने तारण कर्ज आहे आणि आमचं एकूणही मुख्य कार्यालयाचं कामकाज जर बघितलं आज मी त्याला आमच्या अकराशे पंचेचाळीस कोटी रुपयाची ठेवी आहेत त्यापैकी साडेसहाशे कोटी रुपये हे फक्त सोने तारण आहे सोने तारण हे जगातलं सर्वात सुरक्षित करणं समजलं जातं त्यामुळे आमच्या ठेवीसुद्धा सुरक्षित आहे आमचे जे काही एकूण ठेवीदार आहे त्याच्यापैकी नव्याण्णव पूर्णांक त्र्याण्णव टक्के ठेवीदारांच्या पंचावन्न लाख रुपयापर्यंतचे ठेवी हे सुरक्षित आहेत लिक्विडिटी बेस्ड प्रोटेक्शन स्कीम त्याला संरक्षण मिळालेलं आहे असाच विश्वास येवलेकरांनी या पुरस्कार आमच्यावर ठेवावा अशा प्रकारची समता परिवाराच्या मतदार विनंती